Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. आणि बघा, आज पुन्हा एकदा नयनाच्या स्पॉन्सरमुळे आपण पंढरपूरची वारी करणार आहोत. अशी स्पॉन्सर असेल तर तुम्ही बघा कुठे पण जाऊ शकता. म्हणजे फक्त अशी तुम्हाला एक बेस्ट फ्रेंड तुमच्याकडे असली पाहिजे जी फक्त तुम्हाला सांगेल की बाबा चल बॅग पॅक कर, आपल्याला जायचं फिरायला. खाते बघा कशी खातो.
हम क्या करते थे कि इधर खाते थे, खाते थे, खाते थे, पर खाने दादा जब आपका उम्र चलने दौड़ने का होता तो आप तो खा देंगे होंगे।
त्याला वाटत असं अजून माझ्या मागं लागले. त्याला काय सांगायचं?
हसतो तुझ्या.
तो ऍक्च्युली लाज.
कोणी काय पेटवले रे?
भावाला दुःख येते आकलीचा नाही पत्ता ना आलाय डोंगराव दत्ता.
सो फ्रेंड्स, आपण आता नयनाची दुःखद कहाणी इथे ऐकणार आहोत. ती जरा काहीतरी आपल्याला सांगणार आहे की तिचं बरंचसं नुकसान झालेलं आहे असं तिचं म्हणणं आहे. हा, बोल आता चल.
मैडम, टिचकुले अपने कुछ दुखड़े सुनाना चाहता है.
गाईज, फास्टॅगचे पैसे कापले मोबाईलमधनं, टोल भरायला लागला, 1,500-2,000 रुपये टोलला जातील. परत यांना नाश्ता नेहमीप्रमाणे तुम्ही मागे बघितलाच असेल, हे फुकटा आलेला नेहमी म्हणजे हा.
तारीफ के लिए शुक्रिया.
ये भी कोई जीना है साला, धोबी के कुत्ते से भी बेहाल और ऊपर से कंधे पे ये बैताल.
और दोनों हम टोटली कंगाल.
याला नाश्ता यांना द्या, भजी, कांदा पोहे, चहा, साधी गाईच पाण्याची बाटली पण विकत घेत नाही.
अरे पण जेवढी जेवढी लोक माझा ब्लॉग बघतात सगळ्यांना माहिती आहे आमच्या शेट नयनाच आहे.
काही नाही, हा नुसता म्हणजे असं पैसे काढू का नको असते, भरपूर पैसे असतात पण हा काढू का नको असं.
अरे माझ्याकडे ती अक्षय कुमारची 500ची नोट आहे, ती सुट्टी नाही होत लवकर.
असं दाखवेल.
सगळा म्हणजे असं पर्स मधलं काढील, देव का देव तू देते असं दाखवेल, असं का देणार आहे.
अरे पण तुला वाईट वाटेल ना बरं की नुसतं योज पैसे पैसे काढते, योज पैसे पुढं पुढं एकदम.
तू द्यायला पाहिजे, तू पुढे जायला पाहिजे.
राहू दे ग, मोठी कोण आहे?
तू.
तू नाही, मी माझ्यापेक्षा तू 4 महिने मोठे.
मी छोटी आहे. मी आता कुठे म्हणजे 30, हा 23 नाही, 23 जास्त झाले.
23 वर्ष, 23
मी आता 20 20 20, हार्डली 20.
जास्त.
आणि हा भाऊ माझा लहान भाऊ आहे.
छोटा लहान भाऊ आहे का? सो फ्रेंड्स, फायनली तो क्षण आलेला आहे ज्या क्षणाची नैना आतुरतेने वाट बघत होती. म्हणजे आता हॉटेलचं बिल ऑब्विसली तीच पेड करणार आहे, बरोबर ना? बोल बोल, तुझ्या भावना पोहोचू दे जरा.
फिर से आ गए रे बाबा इधर, जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे जा.
राजू यार, तू कुछ
तू पण थोडा पुण्य कर, थोडा पुण्य कर. तो वेटा
ओहो, नैतिकची स्पेशल डिश. पेट में आग नहीं लगेगा ना दादा? पेट में नहीं लगेगा ना आग? नहीं, पूछना जरूरी है ना, फिर बाद में. देखो टिंगली तो उड़ गया है.
अरे कहना क्या चाहते हो?
सो गाईज, आम्ही आता जेवून घेतो, भेटूया तुम्हाला थोड्याच वेळात. दादा आपका नाम बताओ. यूट्यूब ब्लॉग है, यूट्यूब ब्लॉग. प्रकाश, किधर से गांव? मेरे को लगा ही था, मैंने लैंग्वेज कैच कर लिया था कि सब लोग राजस्थान से हैं. सब लोग राजस्थान से, पूरा स्टाफ. मस्त खाना था दादा, एकदम एक नंबर टेस्ट. ए नाव सांगा की तुमची, यूट्यूबला टाकतो की.
कोणाला?
यूट्यूबमध्ये टीव्हीला दिसणार की तुम्ही लोक टीव्हीला. युट्यूब नाही बघत.
अथर्व, अथर्व सांग, अथर्व.
खरं खरं सांगायचं, खोटं नाही सांगायचं.
ए अथर्व सांग, अथर्व, अथर्व सांग, अथर्व, अथर्व, आदित्य.
आणि हा तन्मय, तन्मय. मग
मी सांगू का?
तू सांग, तू सांग.
सांगी. शौर्य.
शौर्य. आणि तू सांग.
अजिंक्य.
नाही नाही, दादू.
अजिंक्य. तसं नाही, एकच सांगायचं. मग दोन दोन नाव असल्यावर कसं काय? अजिंक्य की दादू, एकच सांग.
अजिंक्य. अजिंक्य.
अजिंक्य. तुझं?
धैर्य.
अच्छा, तुझं?
आदित्य.
आणि तुझं?
अथर्व.
अथर्व. दोन दोन अथर्व. मग अथर्व एक, अथर्व दोन असं म्हणायचं का?
अजिंक्य का?
का A B, Atharva A, Atharva B?
Atharva आणि जीवा.
मग छोटा अथर्व, मोठा अथर्व. कोणचा घ्यायचा आहे? कोणचा काय? कॅट.
म्हणे.
तुमचे आहे होय?
आणि तिकडे एक कुत्री. तिकडे चावतंय, चावतंय ती कुत्र.
चावते का? चावतूच वय रे आमच्या. हा.
हॅलो, अशी आहे का?
त्या चार डबल डबल.
कवरी हाऊस आले गायला काहीतरी देवाची दे जा. गायच्या हाताला तरी लागेल का द्या.
जा मग आता.
त्यांना खायला द्यायचंय.
जा जवळ.
हे आमच्या पंढरपूरची आई आहे.
काय नाही, चांगलं आहे, आमच्यापेक्षा चांगलं आहे.
आम्ही रोज शेतात जात होतो 8 दिवस.
हिला पण नाही ठेवा, हिला पण.
मला ठेवून करतील, मला येतच नाही, उलटा पोसायला लागेल त्यांना.
हो, फुकटचा बाकी काम धंदा काही नाही, उगत नुसता अनाज के दुश्मन.
आमचे दत्ता काका आहेत.
बाबांचं नाव सांगा. बाबा, तुम्ही सांगा तुमचं नाव. अच्छा, लक्ष्मण गोळकर.
हे आमचे दत्ता काका, माजी सरपंच शेगाव धुमाळ.
अच्छा, तुम्हाला ओळखतो आम्ही.
बस बस बस.
बरं का? म्हणून तुकोबारायांनी सांगितलं, सर्व विषयाच्या संबंधामध्ये बोलतात तुकोबाराय, एक विशिष्ट असं आणखी असणारा कॅटेगरी करून तुकोबाराय बोलत नाही. म्हणून तुकोबाराय सांगतात की वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू दाखवी तुका वेळ. असं आणखी असणार तो ब्रह्म आणखी असणार वाट पाहतो. आणखी असणार वाट कोणाची पाहतो? ज्याच्या अंतःकरणामध्ये भाव आहे त्याचीच वाट पाहतो. बरं का? त्याचीच वाट पाहतो. परमात्म्याच्या अंतःकरणामध्ये भाव कोणाचा आहे? भक्ताचा आहे, भक्ताचा. त्याच्या संबंधामध्ये भाव भक्ताचा आहे.
किती वेळा इतकं लांबपर्यंत चप्पल राहिली ना, शेवटी झाडून काढला ना.
सो फ्रेंड्स, घरामध्ये एंट्री केल्या केल्या नॅचरल LED light आपल्याला बघायला भेटणार आहे. चला, वारीला नाही येऊ शकलो पण शेवटी देर सवेर आई गया. हा आहे किचन, हा हॉल, बेडरूम. सो गाइस चलो ऊपर चल के देखते हैं वरती कसं आहे घर.
दोन चावी आहेत ना, दोन चावीचे एक चावी. आता दिसत नाही घेऊन तर तुम्ही ती नाही याच्यात.
अरे पासवर्ड विसरला सा तुम्ही.
खुल जा सिम सिम.
हो हो, what a view, खूप छान व्ह्यू आहे गाईज.
बुकिंगसाठी संपर्क साधा राकेश भोईर यांना. नंबर देऊ ना माझा? मग मला किती टक्के कमिशन? लोकर लो बात, मग एवढी मेहनत करून काय फायदा. चलो फ्रेंड्स, टेरेस पे चलते हैं, टेरेस का व्यू देखेंगे. तिकडनं नदी पण दिसते असं भाऊ जस्ट मगाशी म्हणाले. बघूया काय काय दिसतंय. पाऊस थोडा स्लो झालाय थोडासा. गाईज, नदीचा व्ह्यू खरंच इथून खूप छान दिसतोय. पायऱ्या पण दिसतात आपल्याला. सो फ्रेंड्स, आपल्या घराच्या एक्झॅक्टली मागे बघा कर्नाटकवाल्यांच्या देखील इथे धर्मशाला आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा पंढरपूरचं नाव कुठपर्यंत, तुम्ही त्याचा अंदाजा बांधू शकत नाही.
राम आएंगे. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे.
मित्रांनो, प्रमोद कोंडीराम भोईर व नयना प्रमोद भोईर व त्याचबरोबर पूर्ण भोईर कुटुंब आज खरंच धन्य झाला, कारण परमपूज्य श्री देवरूपी सद्गुरू श्री योगीराज सदानंद महाराज हे थोर व्यक्तिमत्व आज प्रमोद कोंडीराम भोईर यांच्या पंढरपूरच्या घरी आले. त्यांचे चरणकमल आज या वास्तूला लागले. बालयोगी श्री सदानंद महाराज यांचा जन्म २१ ऑगस्ट १९५८ रोजी सकाळी ३:१० ब्रह्ममुहूर्तावर झाला, असं त्यांच्या अधिकृत संकेतस्थळावर नमूद आहे. बालयोगी श्री सदानंद महाराज यांचा जन्म राई गाव, तालुका वसई, जिल्हा ठाणे येथे झाला आहे. त्यांच्या पिताश्रीचे नाव वैजीनाथ हरिश्चंद्र पाटील व मातोश्रींचे नाव पार्वती देवी असे होते. वैजीनाथजी स्वातंत्र्य संग्रामी सहभागी असून राई गावातील सेवादल संस्थेशी संबंधित होते. इंग्रजांनी त्यांना 1942च्या चळवळीदरम्यान अटक केली होती. त्याने तुंगारेश्वर पर्वतात सिद्ध औषधी वनस्पतींचा अभ्यास करून विविध आरोग्यदायी औषधे जसे की सदानंद चहा, तेल, अर्क वगैरे तयार केली आहेत. त्यामुळे शेकडो लोकांना थेट आराम मिळाला आहे. या उपायांवर नित्यानंद फार्मसी आयुर्वेदिक केंद्रातून काम चालते. मधुमेह, उच्च कमी रक्तदाब, TB, दमा, दात आणि केसांच्या समस्यांसारख्या विविध रोगांवर त्यांची औषधे उपयुक्त ठरतात. बालयोगी श्री सदानंद महाराज जेव्हा बालब्रह्मचर्य बाल्यव्यवस्थेत संन्यास साधनारंभ स्वीकारला तेव्हा ते फक्त 12 वर्षाचे होते. तारीख 27 एप्रिल 1971, वय वर्ष 12 वर्ष. त्यांनी घर सोडले. तुंगारेश्वर पर्वतात जाऊन नदीच्या काठावर तपश्चर्या सुरू केली आणि बालब्रह्मचारी संन्यास घेतला. ही घटना त्यांच्या जीवनातील आध्यात्मिक वाटचालीची सुरुवात मानली जाते. त्यांचे हे तेजस्वी रूप पाहून प्रमोद भाऊ, नयना, प्रमिलाताई, नैतिक, स्नेहा आणि मी, आम्ही सर्वच आश्चर्यचकित झालो आणि खरंच खूप छान वाटलं, त्यांचं दर्शन झालं. आपल्यासाठी खरंच ही एक भाग्याची गोष्ट आहे. मित्रांनो, तुम्ही देखील एकदा वसईला त्यांच्या आश्रमावर नक्कीच जा आणि त्यांचे दर्शन घ्या.
मित्रांनो, तुम्ही माझ्याबरोबर ही जी प्रतिमा बघताय ती केशवानंद सरस्वती कोंडीराम महाराज म्हणजेच प्रमोद भाऊ आणि प्रमिलाताई यांच्या वडिलांची आहे.
सो फ्रेंड्स, आम्ही आत्ता जस्ट घरातून बाहेर पडलेलो आहोत फेरफटका मारण्यासाठी. म्हणजे जिथे आपलं घर आहे नैतिक भोईर शेठचं, त्या घराच्या थोड्याच अंतरावर म्हसोबाचं खूप छान असं मंदिर आहे. आणि असं म्हणतात की पंढरीचं दर्शन कंप्लीट होत नाही पंढरपूरचं जोपर्यंत तुम्ही म्हसोबाचं दर्शन घेत नाही. आणि म्हसोबाच्या दर्शनासाठी आपण आत्ताच चाललो आहे. मी तुम्हाला मंदिर दाखवणार. छोटंसं मंदिर आहे पण खूप छान असं मंदिर आहे आणि आजूबाजूला देखील खूप छान परिसर आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका गाईज. सो फ्रेंड्स, आपण म्हसोबाच्या मंदिरात म्हणजेच गाभाऱ्यात एंट्री करतो आहोत. तुम्ही बघा, तुम्हाला माझ्यासमोर म्हसोबाचं दर्शन होत आहे. सो मित्रांनो, आपल्याबरोबर म्हसोबा मंदिरामध्ये मंदिराचे पुजारी आहेत. आपण त्यांना विचारूया की हे मंदिर नक्की असं किती जुनं आहे. सो तुम्ही सांगा, हे मंदिर किती जुनं असेल तरी पण?
हे मंदिर साधारणतः 700 वर्षापूर्वीचं जुनं मंदिर आहे.
अच्छा.
काय जवा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जवा नव्हती गोदगंगा तवा वाहत होती चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा तुझे स्वरूप पांडुरंगा. तर हे स्वरूप पांडुरंगा हे कसं नाव पडलं तर पुंडलिकाने पंढरी बसवली. जवा चराचर नव्हते या पृथ्वीवर तवा ही पंढरी पुंडलिकाने बसवली. तवा विठ्ठल आले इथं पुंडलिकाला भेटण्याकरता. तर पुंडलिक एक आईवडिलाची सेवा करत होता, हे सर्व दिंडरवन होतं. मग पुंडलिक आल्यानंतर पांडुरंग द्वारका सोडून इथं आले. मग द्वारका सोडून इथं आल्यानंतर मग अनेक देव इथं आले, शंकर पार्वती आले, मारुती आला, असंख्य देव इथं आले, काळभैरव आला
बरोबर.
आणि म्हसोबा, मरीमी आहे, लक्ष्मी आहे, ही पूर्वी अशी देव इथे येऊन थांबले ते. मग ही शंकराचा अवतार रूपपिंडीचे चोपदार देवा तुम्ही पांडुरंगाचे. ते पूर्वी आमच्या आजोबानं पंजोबानं का नाही जी काय नावं ठेवलेली आहे ती नावं परंपरेनुसार इथं चालू आहे ती.
बरोबर.
तर इथं देवस्थानचे 10 जणांची कमिटी आहे. तर त्याच्यामध्ये पंढरीनाथ दगडूशेठ पंढरीनाथ घोडके ही मेन आहे.
आणि ते तुकाराम सखाराम ननवरे त्यांनी जुनं मंदिर पाडून ही नवीन मंदिर बांधलं. त्यांनी सुद्धा खूप सेवा केली. त्या सेवेच्या माध्यमातून म्हसोबाची यात्रा भरती, प्रत्येक आमुष्याला ती यात्रा भरती.
अच्छा.
आणि वेळ आमुष्याला मोठी यात्रा असती. तर त्या टायमाला सगळे देव दानव मानव किन्नर गंधर्व सगळे इथे येऊन देवाच्या भेटीला येते ती. तर पांडुरंगाच्या चोपदारी कशी पदवी मिळली देवाला, तर पुंडलिकाची सेवा करत असताना देव अकराळ विक्राळ रूप घेऊन हे म्हसोबा इथे येऊन थांबले. तर पांडुरंग काय म्हणले, मी तुला चोपदार म्हणून पदवी देतो, तुम्ही इथंच थांबा. तर देवाचं तोंड तिकडं होतं, आमचे पूर्वीचे लोक सांगते ती. मग देवाने इकडं तोंड, इथं देवाला बकरी कोंबडी मटण मासे काय चालत नाही, देव शाकाहारी आहे.
बरोबर.
जरी तुम्ही बोकडे कमडे कापत असला तर ती बाहेरल्या बाहेर तिकडे हे करायचं.
अच्छा. बरोबर.
देव पहिल्यापासून शाकाहारी आहे. दही भात भाजी भाकर आणि पुरणपोळी तुपाचे रोट ही देवाला आवडतात.
बरोबर.
देव सर्व संतांचा चोपदार ही कशी पदवी आहे, तर सगळ्या बाळगोपाला संगती घेऊन येऊन सुखरूप त्यांच्या घरी पोचवतो. दया पुंडलिके केला उपकार, फेडावया भार पृथ्वीचा. तर आपण सगळी पृथ्वीला भार आहे, तर त्या देवाची सेवा करून दान धर्म करून ही पृथ्वीचा भार फिटतो.
बरोबर.
देवाला काय वशाट आसकळ बासकळ काय चालत नाही.
अगदी बरोबर.
देवाचे अभिषेक असतो, बुधवारी असतो, अमावस्या पौर्णिमाला अभिषेक असतो. आणि ही मार्गशीर्ष मासामध्ये मोठी यात्रा असते. बोला म्हसोबा गादीच चांगले, मोड्याच्या म्हसोबाच चांगले, गडी गडी संभाळ करीच्या राजाच चांगले.
मला मला मित्रांनो, मंदिराच्या मागेच एकदम अगदी शेजारी हे म्हसोबाचं मंदिर आणि समोर तुम्ही बघताय पंढरपूर. खरंच खूप छान, खूप प्रसन्न असा देखावा. आणि पंढरपुरात आल्यानंतर एकदम वेगळीच एक फिलिंग असते, मस्त वाटतं, एकदम मन प्रसन्न असतं. सो फ्रेंड्स, आता चंद्रभागा नदीच्या काठावर एक दिंडी आलेली आहे. खूप छान पांढरी शुभ्र अशी त्यांची वस्त्र आहेत आणि लहान लहान मुलांची दिंडी आहे. खरंच खूप प्रसन्न असा टाल मृदुंगाच्या गजरामध्ये दिंडीने इथे प्रवेश केलेला आहे. हो ताई, तुमची कारभार आहेत होय?
हो, आमचे कारभारी आहेत ते.
साडी घेऊन देतात होय?
ते मला साडी घेऊन देतात बघा ना, त्यांची चॉईस बघा ना.
जा काय की काळ्या रंगाची मस्त दिसते. किती घ्यायच्या साड्या म्हणता?
अनलिमिटेड, ते आपलं काही हे नसते असं.
बरं आहे की मग, नशीबवान आहे, एवढा चांगला नवरा भेटला तुम्हासनी.
रॉंग.
दोपहर 2:15 बजे.
दोपहर 3 बजे, दोपहर 4:30 बजे.
क्या है ये? पानी है, खाली पानी में शक्कर डाल के दिया है.
इतनी चर्बी है तो 5 स्टार होटल में चाय क्यों नहीं पी लेता?
नवऱ्याचं बर्थडे काय, नवऱ्याचं काहीतरी वाट बघतात.
अगे शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
नवऱ्याची वाट बघताना नवरा भाजी खावायला दिलाय.
गाणी बोल मग येणार साजन माझा. सो फ्रेंड्स, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात म्हणून धन्यवाद. आणि आता आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि प्रमोद भाऊंना खरंच खूप छान वाटलं, कारण त्याचा रिझन ते स्वतःच सांगतील. बोला भाऊ.
हो, नक्कीच खूपच आनंद झाला, कारण आमच्या दोन इच्छा होत्या. आमच्या वडिलांची अशी इच्छा होती का सदानंद बाबांनी आपल्या घरी यावं आणि आपलं पंढरपूरचं पण घर व्हावं. तर आता आमचं पंढरपूरचं पण घर झालं आणि या वर्षात योगायोगाने सदानंद बाबा सुद्धा आमच्या घरी आले. मनाला खूपच एकदम आमच्या घरात म्हणजे एकदम भावनिक झाला क्षण तो आणि अत्यानंद असा झाला की बाबांचं चरण आमच्या घराला लागलं. त्याच्यामुळं सर्व घरातल्या आमच्या बहिणीला, म्हणजे माझी बहीण आहे प्रमिला, तिला पण खूप आनंद झाला. माझी बाची स्नेहा आहे, तिला आनंद झाला. माझी मिसेस, तुमची सगळ्यांची नैनाताई, तिलाही आनंद झाला आणि मुलगा नैतिक. तसं आमचं घरातले वातावरण वारकरी संप्रदाय, त्याच्यामुळे खूपच आनंदाचा क्षण होता.
सो गाईज, तुम्हाला घर कसं वाटलं हे देखील कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ असेच बघत राहा. तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओज घेऊन येत राहील. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.